महाराष्ट्रातील आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्यात बेरोजगारी हा एक गंभीर आणि बहुआयामी प्रश्न आहे. अधिकृत आकडेवारी कमी असली तरी जमिनीवरील वस्तुस्थिती आणि स्थलांतराचे वाढते प्रमाण या समस्येची भीषणता दर्शवते. शिक्षण, कौशल्य विकासाचा अभाव, अपुरे औद्योगिकरण आणि नैसर्गिक साधन संपत्तीवरील अवलंबित्व यामुळे येथील तरुणांना रोजगारासाठी वन वन करावी लागते. परिणामी मोठ्या प्रमाणावर स्थलांतर, दारिद्र्य आणि सामाजिक समस्यांनी जिल्ह्याला ग्रासले आहे. चला मग सविस्तर जाणूया काय आहे प्रकरण. आजच्या संपूर्ण बातमीचे लेखक आहे शुभम चव्हाण. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. महाराष्ट्रातील आदिवासी बहुल नंदुरबार जिल्हा विकासाच्या अनेक पैलूंवर आजही संघर्ष करत आहे आणि त्यापैकी बेरोजगारी ही एक प्रमुख समस्या आहे. ताज्या अभ्यासानुसार आणि जमिनीवरील परिस्थितीनुसार येथील रोजगाराचे चित्र हे आकडेवारीपेक्षा अधिक गुंतागुंतीचे आणि चिंताजनक आहे. राष्ट्रीय नमुना पाहणी कार्यालयाच्या म्हणजेच N S S O दोन हजार बावीसच्या आकडेवारीनुसार नंदुरबार जिल्ह्यातील बेरोजगारीचे प्रमाण वरवर पाहता कमी दिसते. सामान्य प्रमुख स्थिती म्हणजेच यू पी एस नुसार ग्रामीण भागात पुरुषांमध्ये शून्य पूर्णांक तीन टक्के तर महिलांमध्ये शून्य टक्के बेरोजगारी आहे. तर शहरी भागात पुरुषांमध्ये एक पूर्णांक पाच टक्के आणि महिलांमध्ये शून्य टक्के बेरोजगारी नोंदवली गेली आहे. एकूण बेरोजगारीचा दर केवळ शून्य पूर्णांक तीन टक्के यू पी एस आणि दोन पूर्णांक दोन यू पी एस एस म्हणजे सामान्य प्रमुख व सहाय्यक स्थिती आहे. मात्र ही आकडेवारी जिल्ह्याच्या भीषण वास्तवाला पूर्णपणे प्रतिबिंबित करत नाही, कारण या आकडेवारीतील अल्परोजगार, अंडर एम्प्लॉयमेंट, प्रच्छन्न बेरोजगारी म्हणजे डिस्गाइज अनएम्प्लॉयमेंट आणि नैसर्गिक साधन संपत्तीवर आधारित हंगामी काम करणाऱ्या मोठ्या लोकसंख्येचा समावेश नसतो. नंदुरबारमधील नव्वद टक्के आदिवासी लोकसंख्या दारिद्र्य रेषेखाली असून मोठ्या प्रमाणावर हंगामी स्थलांतर करत असल्याचे विविध अहवाल सांगतात, जे अधिकृत आकडेवारी आणि प्रत्यक्ष परिस्थितीतील तफावत दर्शवते. नंदुरबारमधील बेरोजगारी ही अनेक संरचनात्मक आणि सामाजिक कारणांचा परिणाम आहे. चला त्याबद्दल जाणूया. सर्वप्रथम शिक्षणाचा आणि कौशल्याचा अभाव. जिल्ह्याची साक्षरता दर महाराष्ट्रात सर्वात कमी चौसष्ट पूर्णांक अडतीस टक्के आहे. योग्य शिक्षण आणि औद्योगिक गरजांशी जुळणाऱ्या कौशल्यांच्या अभावामुळे तरुणांना संघटित क्षेत्रात रोजगार मिळणे कठीण होते. मग शेतीवरील अवलंबित्व आणि सिंचनाचा अभाव. येथील अर्थव्यवस्था प्रामुख्याने पावसावर आधारित शेतीवर अवलंबून आहे. सिंचनाच्या अपुऱ्या सुविधांमुळे वर्षातून एकच पीक घेतले जाते, ज्यामुळे शेतीत वर्षभर काम उपलब्ध नसते आणि हंगामी बेरोजगारी वाढते. मग औद्योगिकरणाचा अभाव. नंदुरबारमध्ये मोठ्या औद्योगांचा अभाव आहे, ज्यामुळे रोजगाराच्या स्थानिक संधी अत्यंत मर्यादित आहे.
मग भूमिहीनता आणि स्थलांतर. अनेक आदिवासी कुटुंबे भूमिहीन असल्याने त्यांना उदरनिर्वाहासाठी मजुरीवर अवलंबून राहावे लागते. स्थानिक पातळीवर काम उपलब्ध नसल्यामुळे मोठ्या संख्येने लोक विशेषतः कोरड्या हंगामात वीट भट्ट्या, साखर कारखाने किंवा बांधकाम साईटवर कामाच्या शोधात शहरांकडे स्थलांतर करतात. मग सरकारी योजनांच्या अंमलबजावणीतील त्रुटी. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार यो हमी योजनेसह M G N R E G S अनेक सरकारी योजना असूनही त्या योग्यरित्या गरजूंपर्यंत पोहोचत नाही. कामाचे दिवस मर्यादित असतात किंवा मजुरी वेळेवर मिळत नाही अशा तक्रारी आहेत. मग सामाजिक आणि आर्थिक परिणाम. नंदुरबारमधील बेरोजगारीचे गंभीर सामाजिक आणि आर्थिक परिणाम दिसून येतात. मोठ्या प्रमाणावर स्थलांतर. दरवर्षी सुमारे एक लाख आदिवासी कामाच्या शोधात स्थलांतर करतात. यामुळे त्यांचे जीवनमान कठीण होते आणि त्यांना अनेकदा शोषण, कर्जबाजारीपणा तसेच असुरक्षिततेचा सामना करावा लागतो. मग दारिद्र्य आणि कुपोषण. जिल्ह्यातील बहुसंख्य जनता दारिद्र्य रेषेखाली असल्याने कुपोषण, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची कमतरता आणि आरोग्याच्या विविध समस्या उदाहरण सिकलसेल, मलेरिया वाढतात. मग बालकांच्या शिक्षणात व्यत्यय. स्थलांतरांमुळे मुलांना शाळेतून काढावे लागते, ज्यामुळे त्यांच्या शिक्षणात मोठा खंड पडतो आणि शिक्षणापासून वंचित राहण्याचे प्रमाण वाढते. मग सामाजिक आणि आरोग्य विषयक समस्या. स्थलांतरामुळे कुटुंबाची सामाजिक बांधणी कमकुवत होते. काम आणि निवासाच्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा नसल्याने साथीचे आजार आणि व्यसनाधीनता वाढते. नंदुरबारमधील बेरोजगारीवर मात करण्यासाठी शासन आणि स्वयंसेवी संस्थांकडून विविध स्तरांवर प्रयत्न सुरू आहेत. पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम आणि राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळाच्या म्हणजेच एन एस डी सी माध्यमातून कौशल्य विकास आणि स्वयंरोजगाराला प्रोत्साहन दिले जात आहे. या संदर्भात नंददीप हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प नंदुरबारमध्ये सुरू करण्यात आला आहे. हा जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाचा संयुक्त उपक्रम असून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेला बळकटी देऊन स्थानिक पातळीवर रोजगार निर्मितीवर लक्ष केंद्रित करतो. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये नंदुरबारमध्ये एक लाख सत्तेचाळीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी कुटुंबाने कामाची मागणी केली. त्यापैकी एक लाख शेहेचाळीस हजार आठशे सत्तर कुटुंबांना काम मिळाले आहे. नंददीप प्रकल्पाचा उद्देश आहे की स्थलांतर रोखून लोकांना त्यांच्या गावातच रोजगार उपलब्ध करून देणे. या व्यतिरिक्त कौशल्य विकास प्रशिक्षण आणि बाजाराच्या गरजांनुसार व्यावसायिक शिक्षण देण्याची गरज आहे. कृषी क्षेत्राला बळकटी देणे, सिंचन सुविधा वाढवणे आणि छोट्या व मध्यम उद्योगांना प्रोत्साहन देणे हे देखील आवश्यक आहे.
सार्वजनिक खाजगी भागीदारीतून गुंतवणुकीला आकर्षित करणे आणि जिल्ह्याच्या पायाभूत सुविधांचा विकास करणे हे रोजगार निर्मितीसाठी महत्त्वाचे ठरेल. नंदुरबारमधील बेरोजगारीची समस्या ही केवळ आकडेवारीची खेळ नसून ती येथील हजारो कुटुंबाच्या जगण्याशी आणि त्यांच्या भविष्याशी जोडलेली आहे. नंददीप सारखे प्रकल्प आशेचा किरण दाखवत असले तरी ही समस्या सोडवण्यासाठी शिक्षण, आरोग्य, कौशल्य विकास आणि पायाभूत सुविधांवर दीर्घकालीन आणि सातत्यपूर्ण गुंतवणुकीची गरज आहे. केवळ रोजगाराच्या संधी निर्माण करूनच नव्हे, तर येथील जनतेला सन्मानाने जगण्यासाठी सक्षम करूनच नंदुरबार खऱ्या अर्थाने विकासाच्या प्रवाहात येऊ शकेल. बाकी तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? नंदुरबारला रोजगाराची फार गरज आहे. तुम्हाला काय वाटतं, पुढच्या येत्या काळात नंदुरबारला रोजगार मिळणार का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol M H या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.